आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला काही उरत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आज सर्वांच्या मनात पडलेला प्रश्न असा आहे की आम्ही देवांची सेवा करतो, खूप सेवा करतो, तरीसुद्धा आमचं एकही काम धड का होत नाही. प्रत्येक जणांच्या मनात हा प्रश्न पडतो की आम्ही खूप देवदेव करतो तरीही आमच्या जी काही इच्छा मनोकामना असतात ते देव आमचे पूर्ण करत नाही. मग तुम्ही कोणत्या देवाचं करतात? काही जण खंडोबाचं करतात, काही माता लक्ष्मीचं करतात, काही जण महादेवाची सेवा करतात, काही श्री स्वामी समर्थाची, तर काही दत्तात्रयाचे भक्त असते. म्हणजे प्रत्येकजण आपल्या इष्टदेवतेची सेवा करत असतो. आणि ही सेवा करताना तुम्ही तुम्हाला जे काही देवाला मागायचं असतं ते तुमचं पूर्ण होत नाही. म्हणजे काय तुमच्या इच्छा अपेक्षा ह्या पूर्ण होत नाहीत. मग तुमच्या मनात असं वाटतं की आपण काय एवढी सेवा करायची, देव तर मला काहीच देत नाही, मग मी काय एवढी सेवा करतो? तर त्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण पाहूया. तुम्ही देवाची सेवा करता तर तुम्ही किती भाग्यवान आहात. स्वामी महाराजांच्या तुम्ही केंद्रात जात असाल तर असा असं सांगण्यात येतं की तुम्ही स्वतः महाराजांच्या मंदिरात येत नाहीत, तर महाराज तुम्हाला त्या मंदिरात घेऊन येतात. कारण मागच्या जन्मी तुम्ही महाराजांचे भक्त होतात म्हणून महाराज तुम्हाला स्वतः मंदिरात घेऊन येतात. ते कोणाच्या माध्यमातूनही घेऊन येऊ शकतात. मग तुम्ही म्हणाल की मी सेवा करतो, तसं नाही. तुम्ही देवाची सेवा करता म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात. कारण देवाची सेवा करायला पण भाग्य लागतं. देवाची सेवा कोणीही करीत नाही हो. रस्त्यानं फिरणारा भिकारी देवाचं नामस्मरण घेतो, तो फक्त त्याचा त्या भीक मागण्यासाठी तो घेत असतो. तसेच सांगायचं झालं तर एखादा खूप धनवान आणि श्रीमंत व्यक्ती असतो, तो तो देवाचं नामस्मरण करतो का? नाही. क्वचितच तो देवाचं नामस्मरण एखाद्या वेळेस करू शकतो, परंतु तो जास्त करून देवाचं नामस्मरण करत नाही. तर सांगायचा अर्थ एवढाच आहे की जेवढं मनुष्याला सुख मिळेल, ऐश्वर मिळेल, तेवढाच मनुष्य हा देवापासून लांब जाणार आहे. आणि जेवढं दुःख मिळेल तेवढाच तो मनुष्य देवाच्या जवळ जाणार आहे, देवाचा धावा करणार आहे. तर तुम्हाला माहितीच असेल, संत तुकाराम महाराज म्हणायचे की हे विठ्ठला, हे पांडुरंगा, तू मला दुःखात ठेव, तू मला नेहमी दुःखात ठेव, कारण मी ज्यावेळेस मी दुःखात असेल त्यावेळेस मी तुमचा धावा करेल, त्यावेळेस मी तुमचं नामस्मरण करेल. म्हणजे सांगायचा अर्थ काय, तर ज्यावेळेस आपण दुःखात असतो ना त्याच वेळेस आपण देवाचं नामस्मरण करतो किंवा देवाचा धावा करतो. तर हेच त्याचं तात्पर्य. तुमच्या आयुष्यात खूप दुःख आहे, तुमच्या आयुष्यात खूप कष्ट आहे, कुठल्याही समस्या म्हणजे खूप समस्या आहे तुमच्या आयुष्यात, त्यावेळेसच तुम्ही देवाचा धावा करताना तुमच्या धावा करतात, परंतु तरी पण तुमच्या कळत नकळत जे काही तुम्ही मागच्या जन्मी पाप केलं असतं ते फेडण्यासाठी तुम्ही हे देवांची भक्ती करत असतात. म्हणजे कळत नकळत का होईना तुमच्या मागच्या जन्मीचं पाप त्यांनी फिटतं. त्यामुळे तुम्हाला त्याचं पुण्य लगेच मिळत नाही, कारण मागच्या जन्मीचं पाप फिटल्याशिवाय तुमच्या आयुष्यात म्हणजे पुढच्या वर्तमानात थोडंही पुण्य शिल्लक नसतं. त्यामुळे जर तुम्हाला पुण्याचा संचय करायचा असेल तर नामस्मरणासारखा दुसरा कुठलाही मार्ग नाही. आता मागच्या जन्मीचं जर तुमचं पाप नष्ट झालं तर तुम्हाला या जन्मी त्याचं फळ नक्कीच मिळेल. त्यासाठी काय करायचं, त्यासाठी साधे आणि सोपे उपाय आहेत. तुम्ही फक्त देवाचं नामस्मरण करा. जास्तीत जास्त होईल तेवढं चोवीस तास तुम्ही उठता बसता काही करता तरी पण देवाचं नामस्मरण करा. तुम्ही झोपलेले जरी असला ना तरी तुमच्या हृदयातून आवाज निघाला पाहिजे श्री स्वामी समर्थ, किंवा तुम्ही इतर कुठल्याही देवाचं तुम्ही नामस्मरण केलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं, मी देवाला दोन अगरबत्त्या लावतो किंवा दिवा लावतो, तुपाचा लावतो, तिळाचा लावतो, म्हणजे मी खूप सेवा केली, अशी तुमची फक्त ही जी काय भावना आहे ना ती चुकीची आहे. फक्त देवाला अगरबत्ती आणि दिवा लावल्याने देवाची सेवा होत नाही. देवाची सेवा कधी होती, ज्यावेळेस तुम्ही देवाचा ध्यास करता, मनातून देवाचं नामस्मरण करता, नामजप करता, देवाच्या नावाचा जप करता, त्यावेळेसच तुमची सेवा होते. देवाला काहीही नाही, देवाला फक्त भाव भक्ती महत्त्वाची. त्यामुळे हे तुमच्या लक्षात आलंच असेल की तुम्ही फक्त नामस्मरणावर जास्त कल द्या आणि मागच्या जन्मीचं जे काही पाप आहे ते नष्ट होऊ द्या, तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ नक्कीच मिळेल. तर दुसरं सांगायचं, दुसरा अनेक उपाय म्हणजे काय, देवाच्या नाव नावाने तुम्ही दानधर्म करू शकता. दानधर्म करायचा म्हणजे काय, तर काही लोकांना जेवायला घातले म्हणजे दानधर्म होत नाही. जो कोणी उपाशी आहे, जो अन्नासाठी तरसत आहे ना, अशा लोकांना तुम्ही जेवू घाला. एखादा खूप श्रीमंत व्यक्ती, तुम्ही खूप श्रीमंत व्यक्ती एखाद्याच्या ठिकाणी प्रेक्षक म्हणून असतो ना, त्याला तुम्ही बळच खा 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 म्हणता, कारण तो त्याला त्याच्या कॅपॅसिटी नसते जेवायची, तरी पण तुम्ही त्याला जेवू घालता. म्हणजे हे अन्नदान आहे का नाही, तर हे आपल्याला थोडं अल्पशा आपल्याला त्याचं पुण्य मिळतं, परंतु त्याचं काहीही उपयोग नाही. आता अन्नदान कोणाला करायचं, जो कोणी खरंच उपाशी, ज्याला खरंच त्या अन्नाची गरज आहे, अशाला तुम्ही अन्नदान करू शकता. म्हणजे काय, रस्त्याने चालणाऱ्या भिकाऱ्याला तुम्ही अन्नदान करू शकता, गायीला अन्नदान करा, जलचर माशाला अन्नदान करू शकता, तुमच्या दा घरावर कबूतर चिमण्या जे काय येतात त्यांच्यासाठी तुम्ही अन्नदान करू शकता. अशी अन्नदानाचे खूप मोठे <coughs> उपाय आहेत, ते तुम्ही करू शकता, कारण अन्नदान हे खूप मोठं दान आहे, श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून पुण्य मिळवायचं असतं आणि ह्या पुण्याचा संचय झाला तर ते पुण्य तुमच्या वर्तमान काळात जमा होतो आणि तुमचा जे काही कर्माचा भोग असतो तो संपतो आणि कर्माचा भोग संपला की तुम्हाला वर्तमान काळात त्याचं फळ नक्कीच मिळतं. त्यामुळे तुम्ही चांगलं कर्म करत चला, एक ना एक दिवस तुमचा नक्कीच येईल. तुम्ही असे कितीतरी उदाहरण पाहिले असेल की त्यांना खूप कष्ट होते. शिं त्याचं उदाहरण म्हणजे सिंधुताई सपकाळ, त्यांचा तुम्ही मुलाखत वाचलीच असेल, त्यांना किती कष्टातून त्या वर आल्या. ज्यांचा त्यांचा ज्यावेळेस भोग संपला त्यावेळेस ते किती वर गेल्या, बघितलंच असेल तुम्ही. असं कितीतरी उदाहरण आहेत ज्यांना स्टार्टिंगला खूप असं कष्ट झालं, त्यातूनच ते वर आले. त्यामुळं एवढं लक्षात ठेवा की कर्माचा भोग नक्कीच संपतो. तुम्ही फक्त थोडा वेळ द्या, त्या वेळेत तुम्ही देवाला विसरू नका, कारण देवाला विसरलं तर काहीही शक्य नाही, तुमचं पाप हे वाढतच जातं. त्यामुळं तुम्ही पुण्य संचयन करण्याचा प्रयत्न करा, एक ना एक दिवस तुमचा नक्कीच येईल. फक्त त्या दिवसाची तुम्ही वाट बघा, त्या दिवसापर्यंत तुम्ही सब्र करा, तर तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळेल. तर तुम्हाला कळत असेल की रोज देवाची सेवा करून सुद्धा तुमचं काम का होत नाही, तर त्याच्या मागं हेच कारण आहे. तुम्ही रोज देवाचं नामस्मरण करा, उठता बसता चोवीस तास तुम्ही देवाचं नामस्मरण करा, बघा तुम्हाला ह्याचा रिझल्ट नक्कीच मिळेल. तर हे झाले आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर. तर तुम्ही आजपासून नामस्मरण करायला घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.